कोणत्याही पोरीनं पहिलेच सांगायला पाहिजे मायबापाले का माया त्या पोरासोबत लपडा आहे बा, तर मले लग्नासाठी पोरगं पाहू नका असं सांगायला पाहिजे कोणत्याही पोरीचं राव. कायलेच अशा दुसऱ्याच्या पोराच्या जिंदगान्या खराब करावं बिचाऱ्यानं. का व? नवरदेवानं एवढा मोठा खर्च केला, एवढा चांगला मंडप टाकला, एवढं चांगलं जेवाले दिलं लोकायले, तरी ना पोरीच्या तोंडावर निरे 12च वाजले होते.
काय जी काकू, तुम्ही भांडे घासून राहिले काय?
हा, देता काय बाई तुझ्या घरचे आणून भांडे घासाले? मी भांडेच घासून राहिली.
नाही बा, माहिती झाले घासून.
ते इथं बाई आहे बाई कामाले आमच्या घरी कुठं.
तुम्ही लावा ना बाई.
आम्हालेच लंग लंग काम करा लागते काही. का व? कोटमोट घालून बसले. आज तिथं सत्यनारायणची कथा आहे, तुम्ही जेवायला जाता ना मग?
हो, जातो ना.
काहून, काय झालं? तुमच्या बी तोंडावर 12 वाजले दिसते.
अव तुले काय सांगू आता, ते नवरी 3 लाखाचं सोनं घेऊन पळाली.
अमाय बाई, अहो असं कसं झालं?
अव विजाचा मला सकाळीच फोन आलता, माई बायको 3 लाखाचं सोनं घेऊन पळाली म्हणे. तर काय माहित कुठे गेली तर.
माय बाई, लयच बदमाश निघाली उमाय थे तर. अं? लग्नाच्या अगोदर पळायला पाहिजे नव्हतं तिनं. कायले दुसऱ्याच्या कोणाच्या जिंदग्या कायले खराब करावं?
अव त्याले माहित नाही लग्नाच्या पहिले त्याच्या बायकोचा लफडा दुसऱ्यासोबत होता म्हणून. इकून तिकून कर्ज काढलं, घर बांधलं, घराले पैसे लावले. त्याला एक तर मायबाप नाही, मागच्या वर्षीच त्याचे मायबाप मेले. कंपनीत कामाला जाते, 30,000 रुपये महिना भेटते. त्याच्यात बायको अशी निघाली, काय करावं?
सांगा आता, त्याच्या मनावर किती परिणाम झाला असन व. यानं तरी कायले लग्नाच्या अगोदरच तिच्या अंगावर एवढं मोठं सोनं कायले करावं लागत होतं? ह्या बी तसंच आहे.
जाय, एक गिलास पाणी आण बरं, जाय बरं पोट्टे लवकर. हो ना, लयच बदमाश पोट्टी निघाली न ते.
तिचा लफडा असन तर पहिले सांगायला पाहिजे ना मायबापाले.
अव लग्नाच्या पहिले तो एवढा खुश होता, त्यानं घराले स्टाईल लावली, बायकोसाठी वॉशिंग मशीन आणली. तो म्हणे हरीश भाऊ म्हणे मा बायको इन्ना मले म्हणे मा बायकोच्या पायले अजिबात माती टिकू देणार नाही म्हणे, मा स्टाईल लावली म्हणे. तो एवढा खुश होता का भल्ला खुश होता. काय करतो?
कोणत्याही पोरीनं पहिलेच सांगायला पाहिजे मायबापाले का माया त्या पोरासोबत लपडा आहे बा, तर मले लग्नासाठी पोरगं पाहू नका असं सांगायला पाहिजे. कोणत्याही पोरीचं राव कायलेच अशा दुसऱ्याच्या पोराच्या जिंदगान्या खराब करावं बिचाऱ्यानं भवान्यानं. मला एवढं समजते.
हो बरोबर आहे ना तू आलं, हे 100% खरं आहे, बरोबर आहे.
काय माय आजकालच्या पोट्ट्या, तिचा लफडा असन तर पहिलेच सांगायला पाहिजे ना मायबापाले. मायबाप कसे तरी लग्न करून देते. पोट्टी पहिलेच बदमाश असन ना, याच्यासोबत लग्न केलं, त्याचं सोनं जमा केलं, त्या पोट्ट्यासोबत पळाली. काय पोट्टी पहिलेच बदमाश असन हे.
काय म्हणत पाहुणे आता, पोट्टी तर बदमाश होतीच, पण लग्नाचा खर्च पुरं वाया गेला ना. पाहुणे म्हणन नवरदेवातच काहीतरी खोट असन म्हणन, म्हणून पोरगी पाहिली म्हणन. लोक तर असे आहे का वाऱ्याचे ह्या भाडे बांधते.
ने नऊ बाई दे ना भांडे जराशे, का माया सुराव टाकून ठेवतं, किती वेळचे घासले ते भांडे. काय माय लेकरं तर लेकरं ऐकत नाही का व? मग तो कुठं आहे आता मग?
अव तो बसलाय त्याच्या घरी विचार करत एका कोणत्यात आता काय करन तो.
कोणत्याही पोरीनं पहिलेच सांगायला पाहिजे मायबापाले का माया त्या पोरासोबत लपडा आहे बा, तर मले लग्नासाठी पोरगं पाहू नका असं सांगायला पाहिजे. कोणत्याही पोरीचं राव कायलेच अशा दुसऱ्याच्या पोराच्या जिंदगान्या खराब करावं बिचाऱ्यानं भवान्यानं. मला एवढं समजते. चल बाई मीच नेतो भांडे, या पोट्ट्यात काही नेऊन नाही राहिल्या, जागून उठत नाही अजिबात, मलेच न्या लागन. का व मग तर आज सत्यनारायणची कथा बी कॅन्सल झाली असन का व? मग एवढा मोठा त्याचा स्वयंपाक वाया गेला असन माय बिचाऱ्याच्या पोराचा त्या.
स्वयंपाक तर वाया गेला असा आहे. आता त्याच्याचे उरले सुरले पाहुणे जेवण करून आपापल्या गावले चालले जाईल, ते तरी काय करत गेला जरासा स्वयंपाक वाया.
ते नवरदेवाच्या घरून दुसऱ्याच दिवशी 3 लाखाचं सोनं घेऊन पळाली का मामूली गोष्ट आहे का हे? हं? किती गोमा असन, किती रैमान किडा असन व तिच्या अंगात.
हो, मी काय म्हणतो, चालतं का त्याच्या घरी? लढून राहिला असून चुपचाप बसलाय कोणत्यात तो, थोडंसं समजावू आपण त्याले. झालं ते झालं म्हणा बाबू, गेली तर गेली पोरगी, दुसरी पाहिजो. चालतं काय जराशी?
मी काही येत नाही तुमच्यासोबत. आज माय मागं लय कामं पडले आहे घरातले. उद्या जाऊ समजावत बसू त्याले का बाबू, जे झालं ते झालं, आता काही त्या पोट्टीच्या मागं लागू नको, आपण दुसरी पाहून घेऊ. काय तिच्या मागं लागतं कैकलीच्या?
हा जसा हा छोटू लाकूड आहे ना.
का व? माया मायच्या घरचा दिलेला कोट थो किती वेळचा घालून नाचून राहिले हो तुम्ही. इकडल्या तिकडे आणि तिकडल्या तिकडे फिरून राहिले. माया अजूनपर्यंत लक्षच नाही. आता मी घरात गेल्यावर मला लक्षात येऊन राहिलं. काढा पहिले तो, काढा लवकर.
अहो काढतो ना, थांब ना जराशी, थांब ना. येतो ना त्याच्या घरून, विजयाच्या घरून येतो ना, थोडंसं त्याला समजावतो ना, बसतो ना त्याच्यासोबत जरासं. तू तयारी तर कर, पाहते तुम्ही त्याच्या घरून एक 90 मारून येतो. तो जाऊन आलो. तू कर, कर, कर.